चांगलं पण चांगलं झालं पाहिजे.
सांगा की तरी पण तुमच्या
हा, माझ्या आवडीचं मला काय नाही माहित.
तुमच्या आवडीचं. तरी पण सांगा थोडं.
मस्तपैकी भाजी झाली पाहिजे. काय बनवायची ते तुझी तू ठरवायचं.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर आता चहा मी इकडं आता माझा आपला चहा आता चांगला उकळतोय. आता इकडं ग्रीन टी चहा बनवलाय, मस्तच खूप छान असा कलर आलेला आहे. तर पिण्यासाठी पाणी पण इकडे तापून घेतले. आता एक तवली, आता एक तवली, आता दुसरी तवली आता तापाय ठेवते. आता तोपर्यंत इकडे बटाट्याची भाजी पण मला बनवायची आहे. मस्तपैकी आता हळद टाकून घेते. आता कांदा, चांगली मिरची, पिकलेल्या मिरच्या टाकल्या त्या आणि बटाट्याची भाजी आता घेते आता बनवून. आता छान छान पैकी आता शिजवून घेतले ती बटाटो. सकाळ सकाळची गडबड कशी असती, खूपच गडबड असती सगळ्यांची. आणि इकडं दूध तापून घेतलंय मस्तपैकी, दोन्ही पण पातेल्यात दूधच आहे ती. तर खिचडी पण बनवायची आहे मला, अंडे पण. तर इथे मी ओट्स भिजत घातलेली सकाळ सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा चांगले भिजले ते. आता मला केळाचा ज्यूस बनवायचा त्याचा. तर ही केळ्या मोठ्याच्या मोठ्या आता सोलून घेते. आता मस्तपैकी बुस्टच्या पुड्या टाक घेते. आता मग केळाचा ज्यूस बनवायला तोपर्यंत चहा पण आता सोलून घेते मस्तपैकी. आता तर इथे बनवून घेतलाय मसाले भात छान छान पैकी सकाळ सकाळीच बनवलाय, खूपच छान. काल बघा आता पाऊस येऊन गेला होता चांगला, भरपूर असा पाऊस झाला. तर पाला बघा किस्ता पडलाय. तर हे रोजच्या रोज लटून काढलं तर बरं असतं, आपल्याला चांगलं असतं. आणि दिसाय पण किती स्वच्छ दिसतं, देखणं जार असं दिसतं का नाही अंगण मस्त पैकी. सकाळ सकाळची झाडलोट केली तर बरं आहे. पण पावसानं पडली की,
नाद लागतो नाद. शेवग्याचा आपला आज तीन शेवग्याच्या शेंगा ते तीस रुपयाला आणलाय शेवगा.
पावसानं पडली की व आता काय करायचं.
मग आम्ही आता शेवगा मोठा केला.
शेवग्याच्या शेंगा काल आणले म्या साठ रुपये, तीस रुपयाला शंभर ग्रॅम द्या म्हणलं. शंभर ग्रॅम तीस रुपयाला, किती महाग आहे त्या.
इकडं तू कोणाचं शेंगा गावाकडे सारखं मोठं नसते ते.
आलाय आता आमचा शेवगा बरं का, झोकून देते ते. त्यात दोनच आले शेंगा.
तीस रुपयाला शंभर रुपये
हो,
किलो कसं झालं? पाव पाव किलो किती?
साठ रुपयाला पाव किलो म्हटला.
साठ रुपये. त्याचं शंभर ग्रॅम सव्वाशे ग्रॅमच आलं.
हम्म, हा आल्या ते आमच्या आता फणस पण आल्या.
साठ रुपयाला पाव पाव किलो म्हणजे सायन चौक वीस, दोनशे चाळीस रुपये किलो शेवग्याच्या शेंगा चालते किलोवर.
सगळं स्वस्त असतंय, पण शेवग्या शेंगा इकडे केरळमध्ये महाग असते त्या जरा.
दहा रुपयाला एक शेंग पडते बघा. तीस रुपये तीन शेंगा आल्या ना का?
हो, दोन
दोनच आले
दोनच आल्या बारक्या कवळ्या कवळ्या.
बाबा बाबा. म्हणजे आठ दोन सोळा शेंगाला दोनशे चाळीस. ते चुकला असला तर सांगा. सदा फणस द्यायला लागल्या. चाललंय.
या व्हिडिओ बघत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओ.
शोभाचं
खिचडी बनवते, खिचडी मस्तपैकी खिचडी बनवल्या बघा. पिकलेल्या मिरच्या घातल्या त्या आणि शेंगदाण्याचं कूट बारीक करून घातलंय. तर कसला कलर आलाय आणि फुगल्या त्या पण चांगल्या.
तुझ्यागत.
<laughs> माझ्या घरात नाही त्या फुगल्या, चांगल्या झाल्या त्या उलट.
होय.
आणि इकडं खजूर घेतलाय, तुम्हाला खायला पाहिजे ना का, काळं मनुका आणि खजूर आहे तर धुवून घेतले ते सुकवाय ठेवते आता.
हां. ओके.
तर सकाळ सकाळचा नाश्ता आहे बघा, खूपच छान मस्तच. तर या सर्वांनी खिचडी खायला. होय हो.
हो.
नाश्ताही झाला आता बनवून सगळं. तुम्हाला एक विचारू का,
हां.
न येणारा शब्द, भाजीला काय बनवायचं आज दुपारच्याला
हां. ते काय मला विचारू नकोस, तुझं तू काय बनवायचं ते बनव. चांगलं, पण चांगलं झालं पाहिजे.
सांगा की तरी पण तुमच्या
हा.
तुमच्या आवडीचं
माझ्या आवडीचं मला काय नाही माहित.
तरी पण सांगा थोडं,
मस्तपैकी भाजी झाली पाहिजे. काय बनवायची ते तुझी तू ठरवायचं.
सांगा की. आज आज तुम्ही सांगितली सांगितलं का नाही तरच मी बनवणार आहे
चिकन बनव मग. <laughs> चिकन बनव, चिकन.
चिकन. आता काल रविवारी खाल्लं होतं की व.
सारखं चिकन नको होय.
हा सांगा लवकर, तुम्हाला सोडतच नाही, तुमची बॅगच भरत नाही. सांगा लवकर,
हे मला नाही माहित जा.
पळू नका.
सोडू नका कुठं, मला जायचं नाही का.
त्यांची मजा करते आता. आता आलं सांगा. आज मजा घेते तुमचे, कधी विचारत नाही, आज विचारलंय भाजीला काय बनवायचं सांगा. आला का? ह्या खोलीत ना त्या खोलीत पळते आता.
ही पिशवी.
तर असं काय नाही, मी माझ्या मनानंच भाजीला बनवते, म्हणजे त्यांच्या आवडी निवडीनुसारच असतंय, आहे की नाही हो?
हा बोल.
हा आपलं मजेनं बनवलं, तुम्हाला वाईट चिडवलं. बरं असू दे आता. तर बघा आता भाजीला मी विचारते म्हणून कसं पळून निघाले ते तुम्हाला दाखवते आता. कसं निघाले ते पळून पळून निघाले मी. भाजीला मी विचारते काय काय म्हणून, मला म्हणते ते का अशी विचारतेस.
हो, का मागं लागली सारी माझ्या.
तर सांगा लवकर भाजीला काय काय बनवायचं आहे म्हणून.
ती बनव
हा
मस्तपैकी, काहीतरी बनव. चिकन.
हा सांगा मग फोन करून मग. हा
हाय.
तर मला विचारलं तर नाही सांगितलं, त्यांची वाईस मजा घेतली. मला कधीच विचारत नाही आज काय भाजीला बनवते म्हणून, पण म्हटलं आता विचारावं. <laughs> सांगितलं तर सांगितलं तर, पण त्यांच्या आवडीनिवडी मी रोज बनवतेच तशा मुलांच्या पण आणि त्यांच्या पण. पण म्हटलं वाईस मजा घे. तर खिचडी तर त्या आमच्यात सर्वांनीच आवडते, तिखट शेवाळे आहे असं.
तर आता चला तर मग आता दुसरी कामं आता करायला सुरुवात करते. आता मस्तपैकी आता किचन तरी इतका भरलाय की बस सकाळपासून कामच चालले ती माझे सगळे, झाड लोट आणि किचनमधली कामं. तर नाश्ता पण बनवून घेतला, मुलं पण गेले, डबं पण त्यांचं केलं. तर आता मला भांडी पण आवरायची ते घासायची ते तर भरपूर असे. तर आता घेते आता आवरून. पण म्हटलं सकाळपासून काम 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 काय तरी यांची आता मजा घ्यावी, हसवावं नाही व्हायचं आता. चला तर मग. तर आता भरपूर असं ऊन पडलेलं आहे, डोळं नुसतं हे होते ती लिपी लिपी होते ती. तर आता फुलं बघा कसली भारी येते फुलं. ही कशाची फुलं येते काय मला माहिती नाही ते, पण वेगवेगळ्या प्रकारची फुलं येते, तुम्हाला दाखवते आता. तर ही पिवळी फुलं येते, तिकडे पांढरी फुलं येते. पांढरी पण म्हणा येणार नाही, त्यात दुसरीच फुलं येते. आणि ही झेंडूची पण नाही ती फुलं, वेगळ्याच प्रकारची फुलं येते. तर मस्तपैकी इकडं वेगवेगळ्या प्रकारची फुलं आले ते आता. आणि मिरचीला मिरच्या पण आता आल्या ते पिकलेल्या. तर मला आता वरण बनवायचं आहे. तर मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतल्या, कुकरला एक शिट्टी करून आता शिजवून घेतलंय. हळद पण टाकलेली आहे मी भरपूर अशी. तर आता मस्तपैकी आता तेल ओतून घेतलंय. आता चांगली आता जिऱ्याची फोडणी देते, चांगला तडका देते जिऱ्याचा. आणि खोबरं, लसूण आणि पिकलेल्या मिरच्या आता घेते आता. तर खूप छान असे. आणि कुकरमध्ये परत आणि एक शिट्टी करून घेते, चांगलं घटमुट असं वरण बनतं. तर कोणत्याही भाज्या करायच्या असल्या तर मिरचीचा तडका द्यायचा म्हटलं की ह्या पिकलेल्या मिरच्या मी अशा आणून ठेवते मस्तच. आणि भाज्या पण खूप छान अशा लागते त्या. तर आता हळद वही सगळं टाकून घेतलेलं आहे, सगळं एकदमच टाकून घेतलंय आता ह्याच्या वाटीमध्ये हळद आणि मीठ आहे. तर खोबरं पण आपलं चांगलं आता लाल भडक होईपर्यंत भाजून घेतलं. तर आता थोडंसं पाणी मला वतायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी आता करून घेते चांगलं मस्तच पैकी. आता कलर पण किती छान असा आलाय. कुकरला एक शिट्टी देऊन सुद्धा काय काय डाळ्याचं आहे कच्च्या कच्च्या राहते त्या. तर आता पाणी पण मी ओतून घेतलं. आता कुकरची एक आता शिट्टी करून घेते आता मस्तपैकी आता. तर इथे पिण्याचं पाणी पण आता तापून घेतलंय. कलर किती छान आलाय मस्तच पैकी. आता हे आयुर्वेदिक असतंय, हे चंदनाच्या झाडाची साल आणि दुसरं आणि काय काय बरंच टाकलेलं असतंय. तर ह्या साली येत्या कशा कशाच्या मला काय माहिती नाही त्या पण. आणि पाण्याची चवच वेगळी असते. आणि पाणी तापलं तरच या पाण्याला कलर येतो मस्तपैकी. आणि दिवसभर आता मग पाणी आता एवढं आता चालतं, संपलं की आणि दुसरं आणि मी तापवते पाणी. तोपर्यंत तिकडे आपलं वरण पण शिजते मस्तपैकी. आता गरम पाणी पिलं म्हणजे कसं सर्दी ही होत नाही, आपल्या घशात खवखव करत नाही आणि सर्दीला खूप छान हे पाणी असतं. तर आम्ही कायमच असं आमचं गरम पाणीच असतं आणि ते मनानं परत गार होतं.
तर झाली आता कुकरची एक शिट्टी. आता मी आता गॅस बंद करते, आता बाजूला ठेवते आता. तर आपलं आता वरण आता शिजलं या. तर मी सकाळी भिजत घातलेल्या होत्या, चांगल्या फुगल्या त्या, पण आता मोड येतील आता एका रात्रीत. आता मस्तपैकी आता झाकून ठेवते. आता खाली चाळण पण ठेवलेले आणि ह्या चाळणीतच आता ठेवते आता. त्याचीच आता रस्सा भाजी बनवली आहे. थोडीशी मटकी आणि शेवग्याची शेंग त्याची रस्सा भाजी बनवून घेतली, खूपच छान झालेले. त्याच्यासोबत इथं चपात्या पण अशा गरम गरम आहे त्या बनवून घेतल्या त्या. काहीतरी असं चटपटीत असं कुरकुरीत खाण्यासाठी म्हणून हे बनवलंय, खूप छान लागतं. आणि इकडे सोयाबीनची सुकी भाजी पण बनवून घेतलेली आहे. तर सुकीच भाजी आहे, मस्तपैकी सुकी भाजी बनलेली आहे सोयाबीनची. तर रात्रीचा आज बेतच आहे, आज खूपच छान आहे आणि मस्तच.